मित्रांनो, MSME 43B म्हणजे MSME section 43B हा एक नवीन कायदा आला आहे. आता या कायद्याविषयी बरेचसे संभ्रम आहेत लोकांमध्ये, बऱ्याचसे व्यावसायिक घाबरलेत, कारण याच्यामध्ये सगळ्यात पहिलं लोकांना हेच माहीत आहे की 45 दिवसाच्या आत जर तुमचं कॉन्ट्रॅक्ट असेल तर ज्याच्याकडून तुम्ही प्रोडक्ट खरेदी करता किंवा रॉ मटेरियल खरेदी करता त्याच्या 45 दिवसाच्या आत पेमेंट करायचं एवढं माहिती आहे. पण त्याच्यात बेसिक थोडक्यात मी सांगतो, बाकी डिटेल इन्फॉर्मेशन तुम्ही तुमच्या CA कडून पण घेऊ शकता. थोडक्यात सांगेन, हा रूल्स फक्त मॅन्युफॅक्चरर आणि सर्व्हिस प्रोव्हायडरला आहे. म्हणजे जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल तर तुम्हाला हा रूल ॲप्लिकेबल नाही. जर तुम्ही मॅन्युफॅक्चरर असाल तर तुम्हाला आणि सर्व्हिस प्रोव्हायडर असाल तर तुम्हाला हा रूल ॲप्लिकेबल आहे. एक विषय क्लिअर झाला की ट्रेडरला हा रूल ॲप्लिकेबल नाही. आता 45 दिवसाच्या आत पेमेंट करायचंय, पण कधी जर तुमचं कॉन्ट्रॅक्ट असेल, जो MSME कडून तुम्ही मटेरियल खरेदी करता किंवा तुम्ही MSME असाल आणि दुसऱ्या MSME सोबत तुम्ही डील करत असाल तर 45 डेजच्या अंदर आत तुम्हाला पेमेंट करायचंय जर कॉन्ट्रॅक्ट असेल तर. जर कॉन्ट्रॅक्ट नसेल तर बाय डिफॉल्ट ते 15 दिवसाचं क्रेडिट चा रूल लागू होतो. म्हणजे जर तुमचं कॉन्ट्रॅक्ट नसेल तर तुम्हाला 15 दिवसाचा पेमेंट करायचं आहे. अजून एक महत्वाची गोष्ट सांगेल की लक्षात ठेवा, या सगळ्या रूलचा इफेक्ट जास्तीत जास्त महत्वाचं म्हणजे 31 मार्चला, म्हणजे आर्थिक वर्षाच्या क्लोजिंगच्या ला तुमचं कुठलाही बिल 45 दिवसाच्या पुढचं ड्यूज असलं नाही पाहिजे. याचा साईड इफेक्ट काय किंवा याचा ड्रॉबॅक काय असणार आहे? जर तुमच्या बिलाला 45 दिवसाच्या वर झाला असेल आणि 31 मार्चला तुम्ही रिटर्न तुमचं फाईल करत असाल त्यावेळेस मात्र याचा मोठा फटका बसू शकतो. कारण जर तुम्ही 45 दिवसाच्या आत पेमेंट केलेलं नसेल 31 मार्चला तर तुम्हाला त्या जे ओव्हरड्यू अमाऊंट आहे त्या सगळ्या ड्यूजवर तुम्हाला इन्कम टॅक्स भरायला लागेल. तुमचा तो एक्सपेंडिचर अलाव होणार नाही. Thank you.